हॅलो, चालेल. आजपासून मी थोडासा व्हिडिओ कंटेंट थोडासा चेंज करतो आहे. मी जास्त करून जे काही बेसिक कॉन्सेप्ट आहेत एज्युकेशनल तेच जास्त ठेवत जाईल. ज्या म्हणजे जे काही ट्रेडिंग त्या रिलेटेड गोष्टी आहेत ते कमी करेल, कारण की माझं जे कोणी व्हिडिओ बघतात, जे काही पन्नास शंभर लोक आहेत, <laughs> तर मला असं वाटतं की बेसिक गोष्टी पहिले शिकवायला पाहिजे, ना की पहिले डायरेक्ट ट्रेडिंगबद्दल सांगणं ते चुकीचं आहे. कारण की डायरेक्ट ट्रेडिंगवर जंप नाही करू शकत कोणी. बेसिक एक इकॉनॉमीबद्दल माहिती असणं, स्टॉक मार्केट काय आहे, कसं बिहेव करतं, या हा खूप मोठा एक सब्जेक्ट आहे. तर त्या गोष्टी फाउंडेशन क्लिअर पाहिजे. बेसिक गो सिम्पल गोष्टी आहेत, त्या गोष्टीपासून आता मी स्टार्ट करतो आहे. सगळ्यात पहिले आपण जी डी पीबद्दल बघू. बा जी डी पी म्हणजे काय सोप्या भाषेमध्ये एकदम, आणि त्याचा स्टॉक मार्केटवर काय परिणाम होतो. तसंच जी डी पी आणि बाकी पण भरपूर इकॉनॉमिक काही गोष्टी आहेत की त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट स्टॉक मार्केटवर असतो. आणि ते जे इंडिकेटर आहेत, जसं आपण बघतो की टेक्निकल इंडिकेटर्स मी यूज केले की moving average, R S I, हे सगळे हे सगळे टेक्निकल इंडिकेटर्स आहेत, ते स्टॉक मार्केटच्या प्राईजवर बिहेव करतात. म्हणजे स्टॉक मार्केटची प्राईज वर गेली तर ते इंडिकेट करतात. पण स्टॉक मार्केट कशावरून चालतं, ह्या हे जे इंडिकेटर्स असतात हे लिडिंग इंडिकेटर्स आहेत. मग ॲक्च्युली लिडिंग इंडिकेटर्स आणि दोन प्रकारचे इंडिकेटर असतात, एक असतात लिडिंग आणि एक असतात लॅगिंग इंडिकेटर्स. लिडिंग इंडिकेटर्स म्हणजे काय, ते स्टॉक मार्केट वर जाण्याच्या अगोदरच तुम्हाला त्या गोष्टी सांगतील की बाबा स्ट्रॉंगली सांगतील की स्टॉक मार्केटमध्ये अशा अशा गोष्टी होऊ शकतात. आणि जे काही मी तुम्हाला ट्रेडिंग व्ह्यूमध्ये दाखवतो indicators, R S I, moving average, M A C D, super trend वगैरे, तर ते सगळे लॅगिंग इंडिकेटर्स आहेत. तर ते ॲक्च्युली प्र फर्स्ट प्राईज बिहेव करते, पहि पहिले प्राईज ॲक्ट करते, म्हणजे वर जाते किंवा खाली येते, नंतर ते इंडिकेटर्स दाखवतात की बाबा असं असं होऊ शकतं, म्हणजे ते लॅगिंग इंडिकेटर्स आहेत. तर पहिले जे लिडिंग इंडिकेटर्स आहेत त्याला आपण मॅक्रो इकॉनॉमिक्स म्हणतो किंवा मायक्रो इकॉनॉमिक्स म्हणतो. तर त्या कन्सेप्ट क्लिअर असणं खूप गरजेचं आहे. तर ते आपण वन बाय वन बघू की त्याच्यामध्ये काय मेन गोष्टी आहेत की त्याच्यावर जर तुम्हाला लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये इंटरेस्ट आहे किंवा त्या गोष्टी जाणून घेण्यात इंटरेस्ट आहे तर ह्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. आणि सिम्पल गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये असं काय मोठी गोष्ट नाही आहे. पण जर लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट तुम्हाला माहिती असेल किंवा करायची असेल तर ह्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. तर आपण स्टार्ट करू की ते जे इंडिकेटर्स असतात इकॉनॉमिकच्या रिलेटेड, अर्थव्यवस्थेबद्दल, तर त्याच्यामध्ये हे दहा इंडिकेटर्स मी काढलेत. त्याच्यामध्ये जी डी पी आज आपण बघू आणि नंतर इन्फ्लेशन काय असतं, महागाई काय आहे. महागाई वाटतं तेवढं सिम्पल नाही आहे. महागाईचा इम्पॅक्ट सगळ्यात जास्त होतो कोणत्या पण देशावरती. भारत किंवा यू एस सारखी इकॉनॉमी पण खूप सेन्सिटिव्ह आहे महागाईबद्दल. महागाई जर त्यांची कंट्रोलमध्ये नसेल तर त्यांचं पूर्ण स्टॉक मार्केट क्रॅश होतं. महागाईबद्दल ते खूप सेन सेन्सिटिव्ह असतात असे देश. इंटरेस्ट रेट्स काय असतात बँकेचे, बॉन्ड यील्ड काय असते, प्रत्येक देश त्यांचे बॉन्ड विकत असते ब देशामध्ये, तर त्याची यील्ड, त्याचे जे व्याजदर आहेत तर ते कमी जास्त होतात, त्याचा स्टॉक मार्केटवर काय इम्पॅक्ट होतो. यू एस डॉलर जो आहे तो पूर्ण डॉमिनंट एक डॉमिनंट काय म्हणतो आपण त्याला करन्सी आहे पूर्ण जगामध्ये, तर त्याचा इम्पॅक्ट काय आहे. क्रूड ऑइल प्राइजेस, कच्च्या तेलाच्या ज्या व्हॅल्यू आहेत त्या जर वाढल्या तर त्याचा पूर्ण इकॉनॉमीवर इम्पॅक्ट. रिसेशन काय, government spending, fiscal deficit. Government spending म्हणजे गव्हर्नमेंट किती खर्च करते, म्हणजे गव्हर्नमेंटकडे किती पैसा आहे आणि गव्हर्नमेंट किती खर्च करते, तर तो त्याच्यामध्ये किती डेफिसिट आहे तो आणि कोणत्या सेक्टरमध्ये पैसा गव्हर्नमेंट, जे अर्थव्यवस्थेचा संकल्प आहे तो फेब्रुवारीमध्ये, तर त्याच्यामध्ये डिक्लेअर होतं की गव्हर्नमेंट कुठं कुठं स्पेंड करणार आहे. मग त्याच्यावरून पुढच्या वर्षाचा एक अंदाज काढता येतो की कोणत्या सेक्टरमध्ये किती पैसे चालले, तर कोणत्या सेक्टरमध्ये आपण कोणत्या सेक्टरचे स्टॉक घेऊ शकतो. कॉर्पोरेट अर्निंग्स म्हणजे कंपन्यांचे प्रॉफिट कमी आहेत, जास्त आहेत, किंवा कंपन्यांचे रिलेटेड जे काही गव्हर्नमेंटचे पॉलिसीज आहेत, कॉर्पोरेट टॅक्स वगैरे, त्यानुसार जर गव्हर्नमेंटने कोणती पॉलिसी चेंज केली, कॉर्पोरेट टॅक्स वाढवला तर त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट होतो, कॉर्पोरेट टॅक्स कमी केला तर पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होतो. दोन हजार एकोणीसला बघितलं तर निर्मला सीतारामनने कॉर्पोरेट टॅक्स कमी केला होता, तर खूप मोठा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट स्टॉक मार्केटमध्ये आला होता आणि खूप चांगले रिटर्न्स भेटले होते. आणि F I Is money flow जो आहे की मोठे मोठे इन्व्हेस्टर्स कुठं कोणत्या इकॉनॉमीमध्ये पैसे इंटरे गुंतवतात, कुठून कुठं पैसे चालले आहेत, तर त्या गोष्टीसुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आपण जी डी पीने स्टार्ट करू. जी डी पी तुम्ही शाळेत असताना, एक मिनटं मी व्हिडिओ चालू आहे का चेक करतो. हां, जी डी पी शाळेत असताना तुम्ही शिकले असताल, पण आता परत शिका जर स्टॉक मार्केटमध्ये इंटरेस्ट असेल तर. जी डी पी म्हणजे सिम्पल ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट, म्हणजे त्या देशामध्ये जेवढ्या पण वस्तू तयार होतात किंवा सर्व्हिसेस विकल्या जातात त्यांची व्हॅल्यू असते. ती व्हॅल्यू आपण बघतो की तुम्ही आत्ता मागच्या महिन्यात बघितलं असेल जी डी पी भारताची एट पॉईंट टू पर्सेंटनी वाढली. तर एट पॉईंट टू पर्सेंटनी वाढली म्हणजे मागच्या वर्षी जेवढा पण ही व्हॅल्यू होती की जेवढ्या ट्रिलियनमध्ये ही व्हॅल्यू ट्रिलियनमध्ये असते, मिलियन बिलियन ट्रिलियन त्याच्यामध्ये असते, तर जेवढी ट्रिलियन होती त्याच्या सात पर्सेंट वाढली आणि जी डी पी वाढत जाणं ही एक त्या देशासाठी चांगली गोष्ट आहे. तर त्याच्यामध्ये त्याचा काय अर्थ आहे, जी डी पी म्हणजे देशात तयार होणाऱ्या सर्व वस्तू आणि सेवांचे मूल्य. वस्तूमध्ये काय काय येतात सगळ्या ह्या गोष्टी, कार, बाईक, मोबाईल फोन, आपल्या भाजी पालेभाज्या जे पण आपण खातो, सिमेंट, जे काही घर बांधण्यासाठी जे आपण वस्तू तयार होतात भारतामध्ये त्यांची किंमत, आणि सर्व्हिसेस म्हणजे बँकिंगमध्ये आपण जे काही सर्व्हिस घेतो, पैसे ठेवतो, त्याचं व्याज घेतो, त्याच्यासाठी पण आपल्याला काही चार्ज करावं लागतात. हॉस्पिटलमध्ये आपण काही सर्व्हिस घेतो डॉक्टरकडून, त्याच्यासाठी चार्ज करावं लागतात. सॉफ्टवेअर आपण एखादं विकत घेतलं, ते काय एखादं प्रोडक्ट नसतं पण ती एक सर्व्हिस असते. समजा एखादी बँक एखाद्या सॉफ्टवेअर कंपनीकडून सर्व्हिस घेते त्यांच्या सिक्युरिटीसाठी, त्यांच्या ट्रान्झॅक्शनसाठी जे काही सॉफ्टवेअर मध्ये पैसे देतात तर ते सर्व्हिसेसमध्ये जातात. एज्युकेशन, शिक्षणामध्ये आपण जे काही खर्च करतो किंवा ट्रान्सपोर्ट, ओला, उबेर, रेल्वे किंवा एअरलाईन्स झालं, बसेस झालं, ही आपण जी काही सर्व्हिस घेतो तर ही सगळे गोष्टी सर्व्हिसेसमध्ये इन्क्लूड होतात. तर जी डी पी जास्तचा अर्थ काय, कंपन्यांचा इन्कम जास्त होतं. आणि म्हणजे जी डी पी वाढतोचा अर्थ सिम्पल आहे की जी डी पी वाढतो म्हणजे वस्तू आणि सेवा ह्या ह्यांच्या किमती वाढल्यात. ह्यांच्या किमती वाढल्या म्हणजे त्यांचं उत्पादन वाढले. उत्पादन कोण करतं तर कंपन्या करतात. तर कंपन्यांचं उत्पादन वाढलं म्हणजे त्यांचा सेल्स वाढला, सेल्स वाढलं, उत्पादन वाढलं, दोन्ही गोष्टी वाढल्या म्हणजे त्यांचं प्रॉफिट वाढलं. प्रॉफिट वाढलं म्हणजे जो कोणी इन्व्हेस्टर असेल, जो ज्याला इन्व्हेस्ट करायचं तो बघेल की कंपन्यांचे प्रॉफिट वाढतात तर तो इन्व्हेस्ट करेल. इन्व्हेस्ट केला तर Stock Market वर जाईल, Stock Market वर गेलं तर स्टॉक वाढतील, असा त्याचा इम्पॅक्ट असतो. तर हा सेम मी आत्ता जे सांगितलं की जी डी पी वर गेला तर कंपन्यांचे सेल्स वाढतात, प्रॉफिट वाढतं, मग जास्त प्रॉफिट झाल्यावर Stock Market वर जातो, तो सिम्पल. तर हे टॉप देश आहेत की ज्यांचं जी डी पी पूर्ण जगामध्ये सगळ्यात जास्त आहे. सगळ्यात एक नंबरला बघितलं तर अमेरिका आहे, तीस ट्रिलियन त्यांचं जी डी पी आहे. चायना एकोणीस ट्रिलियन, जर्मनी पाच, जपान चार, इंडिया चार, जवळजवळच आहेत, पण जपान थोडा वर आहे का जपान खाली गेलं काय माहीत नाही, पण जवळच आहेत जपान आणि इंडिया. भारत बघितलं तर भारत चार ट्रिलियनच्या जवळपास इकॉनॉमी जी डी पी भारताचा. आणि यू एसचा बघितलं तर तीस ट्रिलियन, म्हणजे यू एस जवळजवळ आठ पट जास्त मोठा जी डी पी आहे. चायना पण जवळपास चार पाच पट मोठा आहे. तर कम्पेअर करा की यू एस आणि चायना किती मोठे जायंट देश आहेत भारतापेक्षा सुद्धा. ठीक आहे, हा हे टॉप कंट्रीज आहेत. त्याच्यानंतर जी डी पीचा इम्पॅक्ट तुम्ही बघा, हा सेन्सेक्स वर्सेस जी डी पीचा ग्राफ आहे. ही ब्लू लाईन जी आहे ना, ब्लू लाईन ही जी डी पीची लाईन आहे. आणि हा जो ग्राफ आहे दोन हजार तेरापासून दोन हजार तेरापासून तर तेवीसपर्यंत जर जी डी पी बघितलं तर कंटिन्युअस वाढतोय. इथं जी डी पीमध्ये ड्रॉप आलता, हा ड्रॉप होता दोन हजार वीसच्या दरम्यान, वीस एकवीसमध्ये, त्यावेळेस लॉकडाऊन होतं आणि पूर्ण देशच बंद होता, त्याच्यामुळं ऑब्वियस आहे की जी डी पी खाली जाणं. तर पण ओव्हरऑल जर बघितलं तर जी डी पी वाढतोय. आणि ओव्हरऑल ही जी रेड कलरची लाईन आहे ही आहे आपलं स्टॉक मार्केट, हे सेन्सेक्स आहे, स्टॉक मार्केट आहे. तर ही जी लाईन आहे ही लाईन पण वाढते. आता हा डिप जो आला होता स्टॉक मार्केटमध्ये, हा डिप कधीचा आहे, दोन हजार अठराचा, दोन हजार अठराला सुरू झाला होता दोन हजार वीसपर्यंत. नंतर हा जो मोठा डिप आहे त्याचं तो डीप कशामुळे आलता, त्याचं रिझन होतं जी डी पी आपली त्यावेळेस एक वर्षामध्ये थोडीशी श्रिंक झाली होती, म्हणजे जी डी पीचा ग्रोथ रेट आहे ना तो कमी झाला होता. तरी पण इथं जी डी पीमध्ये तो एक्झॅक्ट इथं दिसत नाही, मी तुम्हाला पुढच्या स्लाईडमध्ये दाखवतो. तर त्याच्यामुळे Stock Market खाली गेलो होतं पूर्ण वर्षभर. तर तर नेक्स्ट ह्याच्यात तुम्ही बघितलं की हा मागच्या दहा वर्षाचा डेटा आहे जी डी पीचा. मागच्या दहा वर्षामध्ये आत्ता मी तुम्हाला सांगितलं, हे बघा दोन हजार सतरामध्ये जी डी पीचा ग्रोथ रेट. आता हा ग्रोथ रेट आहे, ग्रोथ रेट म्हणजे काय, ह्या वर्षी जी डी पी समजा शंभर रुपये आणि पुढच्या वर्षी ती सिक्स पॉईंट एटने वाढली. सिक्स पॉईंट एटने वाढली म्हणजे एक शंभर म्हणजे एकशे सहा पॉईंट आठ रुपये झाली. दरवर्षी जी डी पी, भारताची जी डी पी बघितलं तर सहा पर्सेंट, सात पर्सेंट, आठ पर्सेंट अशी वाढत असते. तर दोन हजार सतरामध्ये सिक्स पॉईंट एट पर्सेंट होती, दोन हजार अठरामध्ये ती झाली सिक्स पॉईंट फाईव्ह, म्हणजे पॉईंट थ्री पर्सेंट कमी झाली, पॉईंट थ्री पर्सेंट कमी झाली. आणि दोन हजार एकोणीसमध्ये बघितलं तर थ्री पॉईंट नाईन पर्सेंट, बरोबर. म्हणजे कंटिन्युअस दोन वर्ष इथून दोन हजार अठरापासून जी डी पी कमी व्हायला लागली. तर मागच्या ग्राफमध्ये मी तुम्हाला सांगितलं दोन हजार अठरा ते एकोणीस हा पिरियड बघा स्टॉक मार्केट, ही रेड लाईन आहे स्टॉक मार्केटची लाईन. दोन हजार अठरामध्ये बरोबर डीप आणि बरोबर एक वर्ष मार्केट खाली. त्याच्यामुळं ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत जी डी पीच्या. जी डी पीला तुम्ही निग्लेक्ट करू नका. आणि काही गोष्टी अशा पण असतात की जी डी पीचा डेटा खरा आहे का नाही, खोटा आहे, ह्याचे पण काही आणखीन सब तुम्ही आणखीन खोलात गेले तर मॅन्युफॅक्चरिंग इंडेक्स काय आहे, सर्व्हिसेस इंडेक्स काय आहे, किंवा आणखीन पेरोल डेटा काय आहे. पेरोल डेटा म्हणजे किती जॉब्स क्रिएट होतात, किती जॉब्स कमी होतात, हा सगळा डेटा भारताचा तो तो पण मी कव्हर करेल नंतर, तो पण डेटा चेक करत राहिला पाहिजे. तर इथं क्लिअर होतं आहे की दोन हजार अठरामध्ये सतरा ते अठरामध्ये जी डी पीमध्ये G D P year on year G D P हा नॉमिनल जी डी पी तर तो कमी झाला होता. तर सेम त्याचा इम्पॅक्ट तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये बघायला भेटला, बरोबर. नंतर जी डी पीचा ट्रेंड आहे मागच्या पाच वर्षातला यू एस ए, चायना, इंडियाचा कंटिन्युअस वाढतोय. तुम्ही या स्लाईडमध्ये बघितलं की या स्लाईडमध्ये कंटिन्यू जी डी पी वाढतोय मागच्या चार पाच वर्षामध्ये दोन हजार एकवीसपासून आत्तापर्यंत. आणि स्टॉक मार्केट पण आपलं वरती चाललं आहे मागच्या एक दीड वर्षात आहे त्या रेटलाच आहे, पण ओव्हरऑल ट्रेंड बघितलं तर वरती चाललं. जपानचं, हां जपान एकदम इंटरेस्टिंग कंट्री आहे. त्याचं जे जी डी पी आहे ना तो म्हणजे एक स्टॅग्नंट किंवा एक एका ठिकाणी येऊन थांबला होता तो मागच्या बऱ्याच वर्षापासून. तर त्याचं मी पुढच्या स्लाईडमध्ये एक्सप्लेन करतो. हे बघा, जपानचं स्टॉक मार्केट तुम्ही जर बघितलं, सध्याचं स्टॉक मार्केटची व्हॅल्यू आहे त्याची चार ते पाच ट्रिलियन जपानच्या. आणि एकोणीसशे पंच्याण्णवला म्हणजे तीस वर्षापूर्वी जपानच्या स्टॉक मार्केटची व्हॅल्यू सेम पाच ट्रिलियन होती. तर ह्या जी डी पी हे कशामुळे झालं ॲक्च्युली, जपानमध्ये काय होतं आहे की ओल्डर जे व वृद्ध माणसं आहेत त्यांची संख्या वाढते, जी यंगर पॉप्युलेशन आहे ती कमी कमी होते. म्हणजे असं तुम्ही म्हणू शकता जप जपानची प्रॉप्यु पॉप्युलेशन जी आहे ना एक श्रिंक होते, त्याच्यामुळं तिथं जी डी पी हा वाढत नाही आहे. भले जपान किती जरी श्रीमंत देश असला पण जी डी पी त्यांचा वाढत नाही आहे.
एकोणीसशे पंच्याण्णवला पाच ट्रिलियन आणि आता पण पाच ट्रिलियन. तर त्याचा इम्पॅक्ट स्टॉक मार्केटची हा जो ग्राफ आहे तिथं बघा, दोन हजार पंच्याण्णवच्या अगोदर ब्याण्णव त्र्याण्णवला काहीतरी जो हाय होता जपानचा स्टॉक मार्केटचा, हा निक्केई जो आहे तो जपानचा इंडेक्स आहे, जसा आपला nifty आहे तसा जपानचा आहे. दोन हजार त्र्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णवला जो हाय होता, तर आत्ता बघितलं दोन हजार चोवीसला तो हाय त्यांनी ब्रेक केला. म्हणजे तीस वर्षानंतर जपान हाय त्या लेवलला परत आले, एवढा समृद्ध देश. तर जर कधी तुम्ही भारताचं जी डी पी जर कधी स्टॅग्नंट झाला किंवा कमी कमी होत जा गेला, तर विचार करा पुढच्या तीस वर्षामध्ये काय होऊ शकतं. तुम्ही इथं एखादं इन्व्हेस्टमेंट केलं की तीस वर्षानंतर तुमचे मुलं नातू मोठे झाल्यावर तुम्हाला ते प्रॉफिट बघायला भेटेल. ठीक आहे, त्याच्यामुळं जी डी पी चेक करत राहा. तर रिसेशन म्हणजे काय? रिसेशन म्हणजे जी डी पीचा डेटा प्रत्येक क्वार्टरला येतो, प्रत्येक तीन महिन्यानंतर. तर कंटिन्युअस तीन महिने, आता ह्या तीन महिन्यामध्ये रिझल्ट आला की G D P eight point two वाढते, ठीक आहे. नंतर पुढच्या तिसऱ्या पुढ त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये, त्याच्या पुढच्या क्वार्टरमध्ये जर आला एटनी वाढली, म्हणजे कमी झाली. जो ग्रोथ आहे, ग्रोथ तर झाली पण कमी झाली. परत त्याच्या पुढच्या क्वार्टरमध्ये आली सेवन पॉईंट एट, म्हणजे पहिले eight point five eight point two होती, एट झाली, seven point seven point eight झाली. याचा अर्थ की भारताची इकॉनॉमीमध्ये रिसेशन स्टार्ट झालं. ज्यावेळेस अशी कधी कंडिशन येईल, मी तुम्हाला ते सांगतो की कुठं हा जी डी पीचा डेटा बघायचा. ज्यावेळेस अशी कंडिशन येईल तेव्हा त्यावेळेस अलर्ट राहा, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट बंद करा, नाहीतर तुम्ही खूप वर्षासाठी तुम्ही अडकून जाताल. इव्हन मी तर म्हणतो तुमच्या बाकी जे काही गोल्ड वगैरेमध्ये इन्व्हेस्ट करू शकता त्या टायमाला, कारण की मी याच्या अगोदरचा व्हिडिओ टाकला त्याच्यामध्ये सांगितलं की गोल्ड आणि स्टॉक मार्केट एकदम उलटं बिहेव करतं. जेव्हा स्टॉक मार्केट खाली येतं, गोल्डचे व्हॅल्यू स्टेबल असतात किंवा वरती जातात, बरोबर आहे. तर त्याचा रिसेशनचा इम्पॅक्ट काय होतो जर विचार करा, जर जी डी पी कमी कमी होती, याचा अर्थ काय, भारतामध्ये ज्या पण वस्तू आणि सर्व्हिसेस आहेत त्या कमी तयार होतात. त्या त्या कोण तयार करतात? तर कंपन्या तयार करतात. तर कंपन्या त्या वस्तू आणि सर्व्हिस कमी तयार करतात म्हणजे त्यांचं सेल्स होत नाही आहे, त्यांना प्रॉफिट भेटत नाही आहे, त्याच्यामुळे त्यांनी ते त्यांचं मा त्यांचं जे प्रोडक्शन आहे ते कमी केलं. त्याचं प्रोडक्शन कमी केलं तर जॉब्स जातात आणि बऱ्याचशा गोष्टी निगेटिव्ह इम्पॅक्ट होतात. तर कोणी पण जो इन्व्हेस्टर आहे तो स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट त्याची कमी करतो, मग त्यावेळेस स्टॉक मार्केट खाली येतं. आणि सेम टायमाला जर त्याला जर इन्व्हेस्ट करायचे, समजा काही म्युच्युअल फंड कंपन्या, त्यांच्याकडे पैसा तर कंटिन्यू येतोय, मग त्यांना इन्व्हेस्ट करायचे आहेत, किंवा कोणते पण हेज फंड्स असतील, दुसऱ्या इन्स्टिट्यूट असतील, तर ते काय करतात, स्टॉक मार्केटला प्रेफरन्स देण्यापेक्षा ते त्यांचे जे पैसे आहेत ते गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करतात. त्याच्यामुळे स्टॉक मार्केट आणि गोल्ड हे इन्व्हर्स रिलेशन आहे, हे कधी पण लक्षात ठेवा.
ठीक आहे. त्याच्यामुळं जर लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्येच तुम्हाला मोठे पैसे टाकायचे आहेत किंवा स्टार्ट करायचं तर एक बेस्ट, एकदम हा बेस्ट आणि आयडियल सिनारिओ असतो की ज्यावेळेस रिसेशन येतं ना त्यावेळेस तुम्ही इन्व्हेस्ट करा. त्यावेळेस तुम्हाला एकदम कमी किमतीमध्ये स्टॉक्स भेटतील आणि ज्यावेळेस मार्केट एकदम बूममध्ये, एकदम हाय, मागच्या दहा वर्षापासून कंटिन्युअस मार्केट वर चाललं आहे, त्यावेळेस ते विकून टाका, चांगले प्रॉफिट्स तुम्हाला भेटू शकतात. हा एक आयडियल सिनारिओ आहे, पण ह्या गोष्टी कंटिन्यू सारखे सारखे होत नाही मार्केटमध्ये की इकॉनॉमी रिसेशनमध्ये जाईल वगैरे, पण ही एक आयडियल कंडिशन आहे. जर कधी तुम्हाला असं भेटलं की परत कोरोनासारखी सिच्युएशन आली किंवा इंडियन इकॉनॉमी रिसेशनमध्ये आहे, तर त्यावेळेस थोडंसं इन्व्हेस्टमेंट करू नका कुठंच. तो जो पैसा आहे कॅश तुमच्याकडे आहे तशी पडून द्या. ज्यावेळेस रिसेशनमध्ये जाईल मार्केट, एक दोन वर्ष खाली राहील, तर त्यावेळेस इन्व्हेस्ट करा, एकदम चांगलं आहे. एक वेबसाईट आहे ट्रेडिंग इकॉनॉमिक्स, त्याच्यावरती तुम्हाला बघायला भेटेल या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही गुगलवर सर्च केलं ट्रेडिंग इकॉनॉमिक्स, ठीक आहे, ट्रेडिंग इकॉनॉमिक्सवर इथं मी क्लिक केलं, त्याच्यानंतर ही वेबसाईट ओपन ओपन होईल आणि इथं कंट्रीजमध्ये जायचं. कंट्रीजमध्ये एशियामध्ये जर गेले, एशियामध्ये इंडिया इंडिया सिलेक्ट केलं मी. इंडियामध्ये इथं बरेचसे फॅक्टर्स आहेत, इकॉनॉमिक फॅक्टर. तुम्हाला सगळ्यात पहिलं आहे G D P. G D पीवरती click केलं, हे जी डी पीचे सगळे जे काही प्रकार असतात ते सगळे, तर त्याच्यामध्ये बघायचं हा ॲन्युअल ग्रोथ रेट. सध्याचा ॲन्युअल ग्रोथ रेट मी तुम्हाला म्हटलं एट पॉईंट टू आहे, लास्ट जो शेवटचा ग्रोथ रेट आला होता. त्याच्या अगोदर किती होता? सेवन पॉईंट एट, म्हणजे आपली जी डी पी वाढली सेवन पॉईंट एटपासून एट पॉईंट टू. हा जर ह्याच्यापेक्षा जर हा कधी कमी झाला तर थोडंसं अलर्ट राहा, बरोबर. तर ही वेबसाईट एक चांगली आहे ट्रेडिंग इकॉनॉमिक्स, ह्याच्यामध्ये तुम्हाला इकॉनॉमिक्सच्या रिलेटेड पूर्ण जगाचा आणि सगळा डेटा बघायला भेटेल, ज्याचा इम्पॅक्ट स्टॉक मार्केटवर सगळ्यात जास्त होतो. तर ते सगळे पॉईंट्स मी पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करेल, ठीक आहे. Thank you.